6 December 1956 म्हणजेच विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पवित्र चैत्य स्मारक आहे, या चैत्य स्मारकावर लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी जमतात. तर या चैत्य स्मारकाच्या पाठीमागला नेमका इतिहास काय, आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. तर चला पाहूयात हे नेमकं चैत्य स्मारक कसं आहे आणि त्याच्या पाठीमागला नेमका इतिहास.
मी भंते धम्मबोधी, पानगाव. पानगावचा इतिहास असा आहे की पानगावला अस्थी बाबासाहेबांच्या आहेत आणि नंतर 2023ला भगवान बुद्धाच्या पण आल्या. भगवान बुद्धाच्या अस्थी आतमध्ये आहेत, बाबासाहेबांच्या अस्थी खाली आहेत. आणि VK आचार्य हे ह्या ठिकाणचे प्रमुख आहेत आणि VK आचार्य साहेबांनी हे जवळपास 10 कोटी रुपयाचं बांधकाम केलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या अस्थी, भगवान बुद्धाच्या अस्थी या पानगावला लाभलेल्या आहेत. या अस्थी पाहण्यासाठी दरवर्षी 5 December ते 6 December या 2 दिवसासाठी अस्थी खुल्या असतात आणि सर्वांना दर्शन होतं अस्थिचं. 5 December रोजी म्हणजे वर्धापन दिन आहे अस्थिचा, अस्थी आणण्याचा, त्या वर्धापन दिनानिमित्त. आणि 6 December रोजी म्हणजे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या अस्थी सर्वांसाठी खुल्या असतात. सर्वांनी एक विशेष म्हणजे गॅजेट करून घ्यावं हे आपल्या सर्वांना विनंती करण्यात येत आहे. सर्व साधू साधू.
पानगाव येथील चैत्य स्मारकाचा नेमका इतिहास हा असा सांगितला जातो की जेव्हा 6 December 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायीच नाही तर पूर्ण देश हा शोकसागरात बुडाला होता आणि ही बातमी आकाशवाणीद्वारे प्रसारित करण्यात आली. तेव्हा पानगाव येथील राघोपंत कुलकर्णी जे आहेत, त्या राघोपंत कुलकर्णी यांनी ज्ञानबा आचार्य यांना ही बातमी सांगितली आणि ही बातमी त्यांना कळताच त्यांनी रडत रडत त्यांच्या वस्तीवर जाऊन ही बातमी सर्वांना सांगितली आणि हे बातमी जेव्हा कळाली तेव्हा लहान थोर सगळेच रडायला लागले आणि लिंबाजी आचार्य यांनी मुंबई दादर येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अंतिम दर्शन घेण्याचे सांगितले. तेव्हा तेथे जमलेल्या 5-6 जण मिळून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी निघाले आणि त्या काळी लातूर ते पानगाव असा जास्त प्रवासाच्या सुविधा नसल्यामुळे ते चलत रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान चलत लातूर स्टेशन येथे गेले आणि लातूर स्टेशन येथे गेल्यानंतर त्यांना समजलं की कुर्डुवाडी जाणारी जे ट्रेन आहे ते सकाळी आहे, त्यामुळे ते तेथेच प्लॅटफॉर्मवर रात्री त्यांनी झोपून रात्र काढली आणि सकाळी कुर्डुवाडी मुंबई ते दादर असा प्रवास करून त्यांनी दादर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतिम दर्शनासाठी गेले असता तेथील फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राख त्यांनी टिळाला लावली आणि त्यातील लिंबाजी आचार्य यांनी कोणालाही न कळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी हे मुठभर आपल्या हातात घेऊन ते खिशात टाकली आणि ते वापस दादर स्टेशनला इथे आल्यानंतर दादर स्टेशनवर त्यांनी सगळ्यांना सांगितले, आपल्या सोबतच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी मी सोबत घेऊन आलोय. आणि मग त्यांनी या गोष्टीचा विचार केला की या अस्थींचा आता नेमकं करायचं काय. तेव्हा त्यांनी या विचारांती ती अस्थी पानगाव येथे आणली व एका कलशामध्ये ते एका ठिकाणी हे व्यवस्थित पुरून ठेवली. ते पुरून ठेवत असताना त्यांनी बुद्धवंदना घेतली आणि या चैत्य स्मारकाची निर्मिती झाली. आणि तेव्हापासून म्हणजेच 1956 सालापासून हे पानगाव हे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चैत्य स्मारक असल्यामुळे एक पवित्र जागा मानली जाते व इथे 6 December रोजी मराठवाड्यासह जे सीमावर्ती भाग आहे आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक येथील आंबेडकरी अनुयायी इथे 6 December रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने इथे उपस्थित होतात. तर असा होता या लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्य स्मारकाच्या पाठीमागला इतिहास.
6 December 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि.